नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कसे आहात तुम्ही सर्वे मजेत ना आणि आपला नेहमीचा प्रश्न अभ्यास करताना अभ्यास केलाच पाहिजे आज आपण शिकणार आहोत भाववाचक नाम म्हणून नाव टाका मित्रांनो वरती हेडलाईन टाकायचे भाववाचक नाम भाववाचक नाम पोलीस भरतीला वारंवार रिपीट होणारे हा टॉपिक आहे कोणत्याही जिल्ह्याची प्रश्नपत्रिका उचलून बघा एक किंवा दोन प्रश्न भाववाचक नामवरती आलेला असतो म्हणजे असतोच कोणताही जिल्हा असू द्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाववाचक नावावर आलेला असतो प्रश्न आणि काही सेकंदातच काही सेकंदातच तुम्हाला शिकवेल आणि काही सेकंदातच तुम्ही ओळखू शकता की भाववाचक नाम कशा प्रकारे ओळखलं जातं तुमचा हा टॉपिक आजच्या आज आणि या लेक्चर मध्ये पूर्ण टॉपिक क्लिअर होणार आहे तुमचा ठीक आहे बघूया आता भाववाचक नाम नेमकं काय आहे आणि भाववाचक नाम कशा प्रकारे ओळखलं जातं तुम्हाला एक उदाहरण देतो एक उदाहरणामध्ये तुमचं भाववाचक नाम हा पूर्ण टॉपिक क्लिअर होईल त्यानंतर आपण परत घेणार आहोत की पोलीस भरतीला कशा प्रकारचे वारंवार रिपीट प्रश्न होतात आणि पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न येतात ठीक आहे बघूयात होता एक उदाहरण घ्या मित्रांनो एक नॉर्मल उदाहरण देतो तुम्हाला घ्या माझं स्वतःचं घ्या नाव उदाहरण सचिन हुशार आहे हे एक वाक्य घेतलं मित्रांनो आपलं माझं स्वतःचं नावाचं वाक्य घेतलं म्हणजे नेहमी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजू शकतो सचिन हुशार आहे हे एक नॉर्मल वाक्य झालं यामध्ये भाववाचक नाम जर आलं तर यामध्ये कशा प्रकारचा बदल होतो समजून घ्या काही सेकंदातच तुम्हाला समजून जाईल की भाववाचक नाम कसं असतं आणि वेगळे नाव कसे असतात ठीक आहे बघा आता मित्रांनो याच्यामध्ये असं येईल भावाचक नाम जेव्हा असतं तेव्हा सचिनची हुशारी सर्वांना दिसली सचिनची हुशारी सर्वांना दिसली नीट समजून घ्या काय समजायचं मित्रांनो तुम्हाला की येथे फक्त हुशार होतं हे विशेषण झालं मित्रांनो काय हुशार पण भाववाचक नाम जेव्हा येतं वाक्यामध्ये तेव्हा अशा प्रकारचा बदल केला जातो हुशारी असे भरपूरसे शब्द आहेत भरपूरसे उदाहरण तुम्हाला मिळणार आहे आता वाक्यामध्ये मी शिकवणार आहे आणि पोलीस भरतीला कशा प्रकारचे उदाहरण पडतात ते सुद्धा शिकवेल त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्न पडते का या टॉपिक वर लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला येईल म्हणून निश्चिंत आणि अभ्यास करा हे बघा एक पुन्हा एकदा सांगतो बघा उदाहरणामध्ये तुम्हाला कुठे जर चांगलं नाव असलं आणि त्याच्यापासून भावाच्या नाम तयार करायचं असला किंवा चांगल्यापासून भावाचं नाम कसं तयार होतं हे समजून घ्या चांगलापासून होतो मित्रांनो चांगुलपणा कळलं असे कित्येक उदाहरणे मित्रांनो कित्येक उदाहरण देऊन देईल जे तुम्ही आजपर्यंत बघितले असेल मित्रांनो मधुर नाव बघितलं असेल तुम्ही त्याच्यापासून मित्रांनो माधुर्य तयार होत त्याचप्रमाणे मित्रांनो चतुर पासून चातुर्य तयार होतो आणि त्याचप्रमाणे मित्रांनो मूर्खपासून मूर्खपणा असे भरपूरशे उदाहरण आहेत बघा तुम्हाला क्लिअर झालं पाहिजे म्हणून तुम्हाला पहिलं उदाहरण दिलं आणि नीट समजून घ्या फक्त काही सेकंदात काही मिनिटामध्ये तुम्हाला समजून जाईल की जर चांगलापासून चांगुलपणा तयार होतं मधुरपासून माधुर्य आणि चतुरपासून चातुर्य तसंच मूर्खपासून मूर्खपणा कळालं तुम्हाला पना य असं भरपूरशे भावाच्या नामाच्या शेवटी लागलेले असतात तुम्हाला आता उदाहरण घेणार आहोत आपण पोलीस भरतीला वारंवार रिपीट होणारे प्रश्न आता आपण घेऊ बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही टॉपिक क्लिअर करणार आहोत निश्चिंत राहा हे लेक्चर संपल्यानंतर तुम्हाल तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा मिळेल आणि हे सर्व काही तुम्ही एक वेळेस सोल सॉल्व्ह केलं त्यानंतर तुम्हाला भाववाचक नाम हा टॉपिक कधीच मिळणार नाही कधीच नाही आता तुम्हाला भाववाचक नाम या टॉपिकवर आपण आता अतिशय महत्वाचे आय एम पी प्रश्न घेणार आहोत प्रत्येकाने पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे ठीक आहे आणि ज्या विद्यार्थ्यांकडे नोट्स आहे त्यांनी दिवसभर अभ्यास केलेला आहे या टॉपिक वर त्या विद्यार्थ्यांनी पात्र क्षणी कशाप्रकारे उत्तर देतात आणि तुम्ही पाचच क्षणी उत्तर द्यायचे कारण तुम्हाला माहिती आहे काल जो टॉपिक झाला होता त्याच्या पुढील टॉपिक हाच आहे आणि हेच उदाहरण आपण घेणार आहोत ठीक आहे चला तर मग वेळ न घालवता तर लगेच सुरुवात करू आणि बघूयात कोणते प्रश्न आहेत जे पोलीस भरतीला वारंवार रिपीट होतात आणि विद्यार्थ्यांचे मार्क खातात पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार होता मित्रांनो पण अगोदर भाववाचक नामाची व्याख्या लिहून घ्या मित्रांनो काय व्याख्या आहे मित्रांनो भाववाचक नामाची तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावण्यात आलेली आहे काय व्याख्या आहे लिहा एखादा व्यक्ती वस्तू किंवा पदार्थ काय बोललो मी एखादा व्यक्ती वस्तू किंवा पदार्थ यांच्यामध्ये जो गुण असतो त्या गुणाला जे नाव दिले जाते त्या नावास काय म्हणतात मित्रांनो भाववाचक नाम ही अयमपी व्याख्या म्हणून लिहायची मित्रांनो काय लिहायचं आय एम पी नाव टाका आय एम पी नाव टाकलं त्यानंतर ही व्याख्या लिहायची आहे व्याख्या नेहमी लक्षात ठेवा काय व्याख्या आहे एखाद्या व्यक्ती वस्तू किंवा पदार्थ यांच्या मध्ये जो गुण असतो त्या गुणाला जे नाव दिले जाते त्यालाच काय म्हणतात मित्रांनो भाववचक नाम हे झालं आता खाली हे उदाहरण लिहायचे ठीक आहे उदाहरण घ्या पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनमध्ये देण्यात आलेला आहे मित्रांनो काय प्रश्न दिलायला आहे की नम्रता ही माणसाच्या स्वभावात असावी नम्रता ही माणसाच्या स्वभावात असावी याच्यातील भाववाचक नाम ओळखायचंय ओळखा पडता मित्रांनो भाववाचक नाम कोणते तुमच्या स्क्रीनवर सर्व काही प्रश्न उत्तरे ऑप्शन सर्व काही दिलेलं आहे म्हणूनच तुम्हाला ही, ही व्याख्या आता लिहायला लावली होती एखादा व्यक्ती वस्तू किंवा पदार्थ यांच्यामध्ये जो गुण असतो त्या गुणाला जे नाव दिले जाते त्यास काय म्हणतात मित्रांनो भाववाचक नाम व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान बघा कमेंट बॉक्समध्ये पहिल्याच प्रश्नाचं उत्तर पटापट आलेले आहे व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान खूप छान प्रकारे उत्तर देत आहात व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तर देत आहात खूप छान मित्रांनो व्हेरी गुड बघा प्रश्न आला का नाही आला या विद्यार्थ्यांचे योग्य योग उत्तर आलेले व्हेरी गुड मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर आलेले सर्वांचे एकाही व्यक्तीचं उत्तर चुकलेलं नाहीये काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकू शकता पण भरपूरशे विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले पुढे आता बघा अजून पुढे भरपूर मजा येणार आहे ठीक आहे पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय बघूयात आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी काय आहे ऑप्शन क्रमांक सी तर नम्रता काय नम्रता ही काय प्रश्न होता नम्रता ही माणसांच्या स्वभावात असली असावी माणसाच्या स्वभावामध्ये काय असावी नम्रता म्हणजेच काय नम्रता हा त्यांचा गुण झालेला आहे कळालं किती सोप्प याचे प्रश्न होता आणि किती सोपा याचं उत्तर होतं पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आलाय की तिच्या प्रगतीमुळे शिक्षक आनंदी होते सोपा प्रश्न आहे मित्रांनो काय प्रश्न आहे तिच्या प्रगतीमुळे शिक्षक आनंदी होते याच्यातील भाववाचक नाम ओळखायचं आहे हे वारंवार रिपीट होणारे प्रश्न बरं का असं मानू नका की तुम्हाला हे प्रश्न सोपे वाटत आहे भरपूरशा विद्यार्थी कमेंट बॉक्स मध्ये प्रश्न पाहिला काय नाही पाहिला लगेच उत्तर देत आहेत याचा अर्थ असा समजू नका कि प्रश्न सोपे आहे किंवा हे प्रश्न अगदी अगदी लो क्वालिटीचे म्हणजे खालचे लेवलचे प्रश्न अगदी सोपे प्रश्न बिलकुल नाही मित्रांनो हे चुकी करू नका हेच प्रश्न आहे जे वारंवार रिपीट होतात आणि पोलीस भरतीला हे प्रश्न येऊन गेलेले आहे तुम्हाला आता सोपं वाटत असू शकतो कारण तुमच्याकडे नोट्स आहे भरपूरशा विद्यार्थी नोट्स मधून अभ्यास करतात म्हणून ते काही क्षणात याचे योग्य उत्तर देतात काही क्षणात खूप चांगल्या प्रकारे उत्तर देतात मित्रांनो खूप छान काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकत आहेत चुकू द्या काय हरकत नाही जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही तो शिकणार तुम्ही जर चुकलेच नाही तर तुम्ही शिकणार कसे आणि तुम्ही जर शिकले तर तुम्ही चुकणार नाही कळलं खूप छान प्रकारे उत्तर देतात प्रयत्न करा प्रयत्न करा याच्यामध्ये काय कोण कुठे वाटतय तुम्हाला भाववाचक नाम कोणतं वाटतंय प्रगतीमुळे आहे का आनंदीमुळे आहे का शिक्षक आहे का तिच्या काय नेमकं काय व्हेरी गुड मित्रांनो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे आणि तेच योग्य उत्तरे काय प्रश्न आहे आणि काय उत्तर द या प्रश्नाचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी काय प्रगतीमुळे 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 कस हा तिच्यामधला गुण आहे बरोबर आहे का नाही हा तिच्यातला गुण आहे तिच्या प्रगतीमुळे म्हणजेच काय समजून घ्या एखाद्या मुलीचं नाव घेतलं आपण कोमल मॅडमांचं नाव घेऊन घेऊ कोमलच्या प्रगतीमुळे बरोबर कोमलच्या प्रगतीमुळे शिक्षक आनंदी होते म्हणजे काय कोमलचा हा गुण दाखवला गेला प्रगती ही त्यांचा गुण आहे ना म्हणून काय सांगितलं तर मित्रांनो हा त्यांचा गुण झाला बरोबर पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्त्रीवर पुढील प्रश्न आलेला आहे बघा याच्यातला पावच नाम ओळखायचा पटकन ओळखा लवकर आपल्यात एकता असणे आवश्यक आवश्यक होते आहे सॉरी आहे आपल्यात एकता असणे आवश्यक आहे पटकनोडका प्रश्न सोपा आहे आणि त्याचं योग्य उत्तर सुद्धा सोपं आहे आणि काही क्षणात विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले सुद्धा आहे व्हेरी गुड खूप छान प्रकारे अभ्यास तुमचा खूप छान हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून भाववाचक नामावर दोन ते तीन प्रश्न येतात म्हणजे येतातच एक तरी प्रश्न प्रत्येक पोलीस भरतीच्या जिल्ह्यामध्ये एक तरी प्रश्न असतो भाववाचक नाम या टॉपिकवर खूप छान प्रकारे उत्तर देत आहात व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांनी योग्य उत्तर दिले सर्वांनी एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही जे प्रयत्न करत नसतील ते सुद्धा प्रयत्न करा पटापट उत्तर द्या ऑप्शन चेक करा एबीसीडी कोणतं योग्य उत्तर आहे कोणतं भावाचक नाम वाटत आहे तुम्हाला खूप छान प्रकारे उत्तर देत आहात व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड त्याचं योग्य उत्तर काय असणार बघा त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी काय ऑप्शन क्रमांक मित्रांनो तर एकता काय आपल्यात एकता असणे आवश्यक आहे तसंच एकता हे काय येणार आहे मित्रांनो भाववचक नाम येणार आहे त्याच्यामधलं आहे अगदी सोप्या पद्धतीने आपण सर्वांनी याचं उत्तर दिलेलं आहे पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की आपल्याला शांती हवी आहे आपल्याला शांती हवी आहे याच्यातील नाम ओळखायचं आहे ओळखापर्यंत भावचक नाम किती सोपा प्रश्न वाटत आहे व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान व्हेरी गुड मित्रांनो खूप छान व्हेरी गुड प्रत्येकाने पटापट पड़ उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह विचारमध्ये सर्वांना दिसत आहे आणि बघा हे पटापट पड़ उत्तर देणारे विद्यार्थीच तुमची जागा खाणार आहे कसं हे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये शंभर टक्के भरती होतील कारण हे दररोजचे क्लासेस अटेंड करतात दररोजचे आणि लेक्चर संपल्यानंतर जो तुम्हाला शंभर मार्कांचा डिजिटल स्वरूपाचा प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे त्यामध्ये सुद्धा हे विद्यार्थी जवळपास नव्वदच्या प्लस मध्ये मार्क पाडतात नव्वदच्या वरती काही काही विद्यार्थी इतके हुशार आहेत की शंभर पैकी शंभर सुद्धा मार्क पाडतात कसं काय पाडतात ते त्यांच्याकडे जबरदस्त अशा नोट्स आहेत खूप छान खूप छान प्रकारे उत्तर दिला तुम्ही व्हेरी गुड मित्रांनो प्रत्येकाचं योग्य उत्तर आलेलं सर्वांचं योग्य उत्तर काय याचं योग्य उत्तर असणार बघा याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी काय आहे ऑप्शन क्रमांक डी तर शांती शांती याचं योग्य उत्तर असणार आहे बरोबर पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की त्याने युद्धात शौर्य दाखवले त्याने युद्धात शौर्य दाखवले पटकन ओळखा काय प्रश्न आहे आणि काय याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सुद्धा तुम्हाला दिलेले आहेत खूप छान प्रकारे उत्तर दिलं सर्वांनी आतापर्यंत काय ॲडव्हान्स लिवलं आता चाललेलो आहोत आपण खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो त्याने युद्धात शौर्य दाखवलं जे प्रयत्न करत नाही त्यांनी प्रयत्न करा पटापट चुकू द्या उत्तर चुकलं तर का काय हरकत नाही तुम्हाला कोणी हसणार नाही तुम्हाला कोणी बोलणार नाही पण जर तुम्ही प्रयत्न केला आणि हाच प्रश्न जर पोलीस भरतीला रिपीट झाला तर तुम्ही त्याचं योग्य उत्तर शंभर टक्के देणार शंभर टक्के खूप छान प्रकारे उत्तर देत आहात मित्रांनो व्हेरी गुड सर्वांसाठी व्हेरी गुड खूप छान हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की तुम्ही दिवसभर अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास केल्यानंतर संध्याकाळी होणाऱ्या लाईव्ह लेक्चरमध्ये तुमचे आउट ऑफ मार्क पडले पाहिजे पेपरला ला सुद्धा आउट ऑफ मार्क पडलेच पाहिजे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान प्रकारे उत्तर देत आहात व्हेरी गुड खूप छान बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे त्याचं योग्य उत्तर काय मित्रांनो योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी काय ऑप्शन क्रमांक डी मित्रांनो शौर्य शौर्य त्याने युद्धात शौर्य दाखवले शौर्य हा त्याचा गुण झाला बरोबर आहे का नाही गुण झाला हा त्याचा म्हणून त्याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो शौर्य खूप छान प्रकारे उत्तर दिलं सर्वांनी पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या सगळीला चेक करा पटकन चेक करा फुलांची सौंदर्य सर्वांनाच मोहून टाकते फुलांचे सौंदर्य सर्वांनाच मोहून टाकते प्रश्न खूप नॉर्मल आहे असं वाटत आहे पण प्रश्न आता ले ॲडव्हान्स लेवलकडे चाललेलो आहोत आपण धीरे धीरे खूप छान प्रकारे उत्तर देत आहात सर्वजण खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान खूप छान व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड बघा हे विद्यार्थी किती हुशार आहेत हे काही अगोदरपासून हुशार नव्हते हे जसं जसं दररोजचे लेक्चर अटेंड करतात दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका देतात आणि त्यांना माहिती आहे काल हा टॉपिक शिकवला होता आता पुढील टॉपिक हा असणार आहे म्हणून ते दिवसभर अभ्यास करतात अभ्यास केलाच पाहिजे यावर्षी तुम्हाला महाराष्ट्र दलामध्ये भरती व्हायचं आहे तर अभ्यास तुम्ही केलाच पाहिजे आणि तुमचा अभ्यास झालाच पाहिजे दररोजचा खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून सर्वांचे योग्य उत्तर आलेले सर्वांचे सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान प्रकारे उत्तर देत आहात तुम्ही व्हेरी गुड खूप छान खूप छान व्हेरी गुड मित्रांनो सर्वांचे योग्य उत्तर सर्वांचे बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे थोडंफार काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले पण त्यांच्यासाठी सुद्धा व्हेरी गुड कारण ते प्रयत्न करत आहेत आणि तुम्ही सुद्धा प्रयत्न करायचे प्रयत्न करत नसतील व्हेरी गुड मित्रांनो काय उत्तर असणार आहे असं बघूयात त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी काय सौंदर्य सौंदर्य याचं योग्य उत्तर असणार आहे फुलांचे सौंदर्य फुलांचे सौंदर्य जसा सचिन हुशार तसंच फुलांची सौंदर्य म्हणजे दोघांचं हे काय झालं गुण झाला गुण बरोबर व्हेरी गुड मित्रांनो खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही पुढील प्रश्न काय विचारलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर वाचा तुम्ही स्वतः वाचा काय प्रश्न आहे मित्रांनो पटकन ओळखा तुम्हाला याचं उदाहरण सुद्धा लिहून दिलं तुम्ही सुरुवातीलाच काय प्रश्न आहे तर तिचा चांगोलपणा सर्वांनाच आवडतो ओळखा पटकन याच्यातलं भाववचक नाम कोणते आहे भाववचक नाम तुम्हाला विचारले आणि भाववाचक नाम तुम्हाला आलेच पाहिजे खूप छान प्रकारे उत्तर देतात व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान खूप छान खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड एकाचं सुद्धा उत्तर आतापर्यंत चुकलेलं नाही आणि जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करत आहे ज्यांनी आतापर्यंत प्रयत्न केला नव्हता ते घाबरत होते थो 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 थोडसे की आमचं उत्तर चुकलं तर कोणी आम्हाला असेल का बेजल नाही मित्रांनो ना ना, तुम्ही ऑनलाईन मध्ये पाहत आहात आणि तुम्ही एक दुसऱ्याला कोणीच ओळखत नाही टेन्शन घेऊ नका बिंदास प्रयत्न करा प्रयत्न करणार तेव्हा तुम्ही यशस्वी होणार मित्रांनो व्हेरी गुड खूप छान खूप छान प्रकारे उत्तर देत आहात व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांचे एकाच सुद्धा उत्तर चुकले नाही तुम्ही लाईव्ह चॅटमध्ये बघा आणि मित्रांनो लेक्चर समजल्यानंतर शंभर मार्कांचा डिजिटल स्वरूपाचे प्रश्न बघते का तुम्हाला याच टॉपिकवर लगेच मिळणार आहे आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती लगेच ज्यांनी जॉईन केलं नसेल व्हॉट्सअपचा ग्रुप त्यांनी लवकरात लवकर जॉईन करा, करा। लेक्चर समजल्यानंतर लगेच याच टॉपिकवर शंभर मार्कांचा पेपर डिजिटल पेपर याचं योग्य उत्तर काय असणार बघा भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले आणि तेच याचं योग्य उत्तर असणार आहे काय योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो याचं ऑप्शन क्रमांक बी काय ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो तर चांगुलपणा याच योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो चांगुलपणा ठीक आहे पुढील प्रश्न काय विचारलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की ओळखा सोपं याच्यामध्ये थोडस तुम्हाला कन्फ्युज वाटू शकतं मित्रांनो थोडं कन्फ्युज म्हणून तुम्ही स्वतः वाचा याचा पुढील प्रश्न तुम्ही स्वतः वाचा थोडसे ऍडव्हान्स लिव्ह कदाचित मी बोलल्यामुळे तुम्हाला वाटत असू शकतो की अर या प्रश्नावरती जोर पडतो म्हणजे हेच याचं योग्य उत्तर असू शकतं तुम्ही बघा तुमच्या स्क्रीनवर दिलेले प्रश्न भावाचक नाव ओळखायचं भावाचक नाव सोपा प्रश्न आहे आणि सोपं याचं उत्तर आहे ओळखा पटकन पूर्ण ऑप्शन बघा ए ला बघा बी ला बघा सी ला बघा ओळखा थोडस कन्फ्युजन वाटत तुम्हाला व्हेरी गुड पण बघा भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान खूप छान खूप छान व्हेरी गुड खूप छान सर्वांचे योग्य उत्तर सर्वांचे थोडंसं मला वाटलं की कन्फ्युजनमध्ये वाटू शकतं तुम्हाला पण काही नाही मित्रांनो सर्वांचं बेसिक क्लिअर झालेलं आहे म्हणून तुम्ही ॲडव्हान्स लेवलचे प्रश्नसुद्धा काही क्षणातच देत आहात व्हेरी गुड मित्रांनो खूप छान प्रकारे उत्तर दिलं व्हेरी गुड खूप छान याचं योग्य उत्तर काय असणार बघा याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी काय ऑप्शन क्रमांक डी तर माधुरी प्रश्न नीट समजून घ्यायचा होता प्रश्न काय होता मित्रांनो गाण्यातील माधुरी मनाला सुखावते गाना गाण्यातील माधुरी मनाला सुखावते म्हणजे त्याचं हे दिलेलं आहे त्याच्यामध्ये गुण दिलेला आहे जसं तुम्हाला शिकवलं तर माधुर्य बरोबर हो। ना तसंच हा दुसरा उपप्रकारमध्ये मोडला जातो माधुरी खूप छान प्रकार असंच कन्फ्युजनचा प्रश्न होता म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही वाचत होता खूप छान होते पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न बघा जे तुमच्यावर आधारित आहे वाटतं हा प्रश्न तुमच्या स्वतःवरती आणि हे तुम्हाला परीक्षेलाच काम पडणार आहे म्हणून तुमच्यावरती आधारित हा प्रश्न दिलेला आहे काय प्रश्न आहे वाचा आणि त्याचं योग्य उत्तर द्या प्रश्न आहे की विद्यार्थ्यांची हुशारी परीक्षेत दिसली विद्यार्थ्यांची हुशारी परीक्षेत दिसली जसं पोलीस भरतीला तुमची परीक्षा तुमची हुशारी दिसणार आहे आणि तुम्ही काही क्षणातच याचे योग्य उत्तर दिलेले सुद्धा आहे कमेंट मध्ये सर्वजण पाहत आहेत व्हेरी गुड मित्रांनो खूप छान प्रकारे उत्तर देत आहात खूप छान खरंच खूप छान हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे आणि असाच कंटिन्यू अभ्यास करा मध्ये सोडू नका मध्ये गॅप देऊ नका कंटिन्यू अभ्यास करा अशाच प्रकारे आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे सर्वांचं टेन्शन नाही बिलकुल टेन्शन घेऊ नका फक्त दररोज अभ्यास करा तुमचे मार्क ऑफ वाढतील तुमचे प्रत्येकाचे मार्क नव्वद प्लस होणार आहे फक्त तुम्ही कंटिन्यू अभ्यास करा आणि लेक्चर सम्रेन डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका दररोज सोडवा तुमच्या सर्वांचे मार्क वाढतील व्हेरी गुड मित्रांनो सर्वांचे योग्य उत्तर आलेले सर्वांच्या सर्वांसाठी व्हेरी गुड जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करत आहेत आणि त्यांचे सुद्धा योग्य उत्तर येत आहे व्हेरी गुड खरंच खूप छान बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा त्याचं योग्य उत्तर असणाऱ्या मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी काय हुशारी जसे तुम्ही हुशार आहात तशीच ही हुशारी हुशार पासून हुशारी भाववाचक नाम कळालं अशाच प्रकारे उत्तर द्यावं लागतं पुढील प्रश्न काय विचारला तुमच्या स्क्रीनवर तिकडे बघा काय विचारलं मित्रांनो पुढील प्रश्न बघा हा ह्याचं उत्तर तुम्ही सर्वजण देऊ शकता मला वाटतंय गॅरंटी प्रश्न सोपा आहे आणि हा प्रश्न रिपीट होतो परत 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 रिपीट होणार प्रश्न हा सोपा प्रश्न वाटत असेल आणि व्हेरी गुड मित्रांनो बघा कमेंट बॉक्समध्ये प्रश्न पाहिला का नाही पाहिला हे विद्यार्थी योग्य उत्तर देतात प्रश्न फक्त आला स्क्रीनवरती काही क्षणात तुमचं योग्य उत्तर काही क्षणात आणि हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून मित्रांनो की तुम्ही प्रत्येकाने याचं योग्य उत्तर दिलंच पाहिजे आणि तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर आहेत व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान प्रकारे उत्तर देतात हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये आमच्या सर्व टीमसाठी संपूर्ण टीमसाठी तुम्ही पेढे घेऊन आलेच पाहिजे काही दिवसांवरती पोलीस भरती येऊन टेकलेली आहे या प्रकारे स्मार्ट स्टडी करा व्हेरी गुड मित्रांनो खूप छान याचं योग्य उत्तर काय असणार बघा भावाचक नाम ओळखायचं होतं याच्यातलं आणि याच्यातलं नाम नाममध्ये त्याचं योग्य उत्तर असणार कर आहे ऑप्शन क्रमांक सी काय ऑप्शन क्रमांक सी तर चातुर्य चातुर्य याचं योग्य उत्तर असणार आहे त्याच्या बोलण्यात चातुर्य होते त्याच्या बोलण्यात काय होते चातुर्य चातुर्य हा त्याचा गुण झालेला आहे जसं त्याच्या बोलण्यामध्ये हुशारी होती किंवा तो हुशार होता तसं हा त्याच्या बोलण्यात चातुर्य होते चातुर म्हणजे चतुर चतुरपासून चातुर्य तयार होतंय आहे तुम्हाला सर्वांना मित्रांनो अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही याचं बेसिक क्लिअर केलेलं आहे म्हणून तुम्ही सर्वजण काही क्षणात त्याचं योग्य उत्तर देत आहात व्हेरी गुड मित्रांनो सर्वांचं योग्य उत्तर आलेलं होतं सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो पुढील प्रश्न काय आलेला आहे तुमच्या स्क्रीनवर मित्रांनो पुढील प्रश्न विचारला आहे पटकन ओळखा शेवटचा प्रश्न आहे हा शेवटचा खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी यासुद्धा प्रश्नाचं योग्य उत्तर द्या या सुद्धा प्रश्नाचं खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही सर्वांनी आतापर्यंत व्हेरी गुड बघा व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान भावाचक नाम ओळखायचं भावाचक नाम व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड जे प्रयत्न करत नव्हते त्यांनी सुद्धा पटापट प्रयत्न करा व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान खूप छान खूप छान सर्वांनी योग्य उत्तर देत आहेत सर्वांचं योग्य उत्तर काही विद्यार्थ्यांचे उत्तर सुद्धा चुकले पण काय हरकत नाही मित्रांनो तुम्ही चुकलेले आहात लेक्चर संपल्यानंतर प्रश्नपत्रिका येईल तुम्हाला ग्रुपला जी प्रश्नपत्रिका सोडवा डिजिटल स्वरूपाची आणि त्याच्यामध्ये हे प्रश्न रिपीट होतील काही प्रश्न रिपीट होता सुद्धा आणि काही ऍडव्हान्स लेवलचे अजून प्रश्न त्यामध्ये ॲड केले जातात ते प्रश्न सुद्धा सोडवा आणि शंभरपैकी तुम्हाला पाहिजे तेवढे मार्क तुम्ही मिळवू शकता तुमच्या अभ्यासानुसार जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे मार्क पडतात नव्वदच्या वरती जास्त विद्यार्थी असतात आणि आपलं मिरिट सुद्धा तेवढं लागतं अठ्ठ्याण्णवच्या आसपास मेरिट लागतं मित्रांनो कारण कॉम्पिटिशन खूप जबरदस्त वाढलेली आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे त्या हिशोबानुसार भरपूरशे विद्यार्थी पेपर सोडवतात दररोज त्याचं योग्य उत्तर काय असणार बघा त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी काय ऑप्शन क्रमांक सी तर मूर्खपणा मूर्खपणा याचं योग्य उत्तर असणारा मित्रांनो हे बघा हे सर्व झाले भावाचक नाम जे वारंवार पोलीस भरतीला रिपीट होतात हे प्रश्न अतिशय महत्वाचे आहे आय एम बी सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो जाणून घ्या नोट्स बद्दल काही विद्यार्थी आहेत जे, जे पटापट प्रश्नांचे उत्तर देतात आणि दिवसभर अभ्यास करतात त्यांचं योग्य उत्तर कसं काय येतं तुमचं चुकतात त्यांचं कसं काय योग्य उत्तर येतं विचार करा असं पोलीस भरतीला असतं काही विद्यार्थी साठ सत्तर मार्कांपर्यंत असतो आणि तोच पेपरमध्ये काही विद्यार्थी चौऱ्याण्णव पंच्याण्णव नव्वद प्लस असतात असं का होतं कारण ते स्मार्ट प्रकारे अभ्यास करता काही मोठे मोठे पुस्तक वाचत बसत नाही लक्षात ठेवा मोठे पुस्तक वाचण्याची तुम्हाला गरजच नाही मित्रांनो स्मार्ट प्रकारे अभ्यास करा फक्त स्मार्ट प्रकारे कशा प्रकारे तुम्ही स्मार्ट प्रकारे अभ्यास करू शकता जाणून घ्या तुमच्या स्क्रीनवर काय दिसत आहे तुमच्या स्क्रीनवर आहे डिजिटल पोलीस भरती ग्रुपने स्पेशल टीमने काढलेल्या जबरदस्त नोट्स आपली एक्कावन्न जणांची टीम आहे एकावन्न जणांची संपूर्ण तज्ञांची टीम आहे मित्रांनो संपूर्ण तज्ञ दिवस रात्र मेहनत करून दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आपण हे सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा आणि सांगा सर आम्हाला या नोट्स पाहिजे काही क्षणात तुमच्यापर्यंत नोट्स दिल्या जातील काही क्षणात बेस्ट ऑफर चालू आहे या ऑफरचा फायदा घ्या जबरदस्त नोट्स आहेत जबरदस्त उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे जर तुम्ही गणिताच्या नोट्स घेतल्या तर तुम्हाला गणितासाठी कोणते पुस्तक घेण्याची गरज नाही एक सुद्धा पुस्तक वाचू नका या नोट्स मध्ये तुमचं सर्व गणित कवरून जाईल सर्व सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडण्यात आलेलं आहे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही यामध्ये मिळेल सर्व त्याचप्रमाणे मराठी व्याकरणच्या नोट्स आहे मित्रांनो मराठी व्याकरणच्या नोट्स सुद्धा जबरदस्त आहे तुम्हाला कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही कोणते पुस्तक वाचूच नका फक्त नोट्स मधून अभ्यास करा आम्ही कित्येक पुस्तक वाचून कित्येक पुस्तकांचा अभ्यास करून स्टेप बाय स्टेप आमच्या पद्धतीमध्ये नैसर्गिक भाषेमध्ये या नोट्स बनवलेल्या आहेत कोणत्या पुस्तकीय भाषेने पुस्तकीय भाषा तुम्हाला समजत नाही मित्रांनो नैसर्गिक भाषेमध्ये या नोट्स बनवलेल्या नैसर्गिक भाषा जबरदस्त नोट्स आहे त्याचप्रमाणे गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण सामान्य ज्ञान चालू घडामोडी आणि जी के आता खूप जबरदस्त नोट्स आहे खूप जबरदस्त एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिकांचा एक जबरदस्त प्रश्न समजाय आपल्याला जबरदस्त नोट्स आहे त्या त्या नोट्समधून जर अभ्यास केला तर तुमचे भरपूरसे मार्ग कवर होतील त्याचबरोबर यामध्ये काही नवीन असे प्रश्न आहेत जे तुम्ही आजपर्यंत पाहिले सुद्धा नाही कोणत्याच पुस्तकामध्ये तुम्हाला हे प्रश्न मिळणार नाही फक्त याच पुस्तकामध्ये मिळते आपल्या नोट्समध्ये मिळते जबरदस्त प्रश्न मित्रांनो खतरनाक आणि जाणून घ्या जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे त्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे छोटीशी ती प्रोसेस म्हणजे काय हे बघा तुमच्या स्क्रीनवर काय दिसतंय हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल जे तुम्ही आता पाहत आहात या चॅनलला तुम्हाला काय करायचं मित्रांनो फक्त सबस्क्राईब करा त्याचं स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात अगदी मोफत लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करा कारण तिथे आता या लेक्चरवर आधारित शंभर मार्कांचा जबरदस्त डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला आता मिळणार आहे भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तिथे शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो तोपर्यंत काय मित्रांनो तोपर्यंत नमस्कार